सालफळात रेती चोरट्यांचा सूळसुळाट. या रेती चोरट्यांचा माज उतरवणार कोण? पोलीस प्रशासनाकडून गावकऱ्यांना अपेक्षा. रेती चोरीला आशीर्वाद कोणाचा? महसूल प्रशासनाचे साटेलोटे असल्याची चर्चा. या रेती चोरट्यांचे लवकरच नाव येणार पुढे.
वर्धा जिल्ह्यातील आर्वी तालुक्यातील सालफळ घाटातून मोठ्या प्रमाणावर काळ्या रेतीची सर्रास चोरी सुरू असून प्रशासनाच्या डोळ्यादेखत ही बिनधास्त वाहतूक दररोज सुरू आहे. चोरीची ही रेती थेट सोरटा, रसुलाबाद, विरुल, पिंपळगाव आणि वडाळा या गावांमध्ये ट्रॅक्टरमधून नेली जात आहे. स्थानिक प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे या अवैध रेती चोरीला ऊत आला असून रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत मध्यरात्री 12 वाजतापासून घाटातून 6 ते 7 ट्रॅक्टरांद्वारे दररोज मोठ्या प्रमाणात रेतीचा उपसा करून अवैधरित्या चोरी व वाहतूक सुरू आहे. प्रशासनाला रेती माफियांना रोखण्यात अद्याप यश आलेले नाही. या रेती चोरट्यांवर महसूल विभागाचा आशीर्वाद तर नाही ना, अशी शंका नाकारता येत नाही. या काळ्या व्यवसायामुळे शासनाला कोट्यवधी रुपयांचा चुना लागत आहे. प्रधानमंत्री घरकुल योजनेअंतर्गत घरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या अनेक लाभार्थ्यांना सध्या मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत आहे. घरकुलासाठी आवश्यक असलेली रेती मिळवण्यासाठी त्यांना अक्षरशः खाजगी रेती विक्रेत्यांकडून महागड्या दराने रेती खरेदी करावा लागत आहे. रेती ट्रॅक्टरच्या एका ट्रिपसाठी 7 ते 10 हजार रुपये मोजावे लागत आहे, पण घरकुल लाभार्थ्यांना ती अधिकृतपणे मिळत नसल्याने ते फक्त या रेती चोरट्यांचे घर भरत आहे. प्राप्त माहितीनुसार यातील काही रेती चोरटे डिझेलच्या चोरीमध्ये देखील सामील असल्याचे समजून येत आहे. तर हे रेती चोरटे कोण, लवकरच नाव येणार पुढे. अधिक माहितीसाठी बघत रहा जनसंग्राम न्यूजचा दुसरा भाग लवकरच. जनसंग्राम न्यूज, आर्वी.